बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण सहावे. सर्वेश्वराबादच्या स्टँडवर आलो. माझ्या आधी चार पाच लोक येऊन राहिले होते. कोणाशी जाऊन बोलावंसं वाटत नव्हतं, कारण मनातल्या चाचांना जपायचं होतं. चाचा मनात कायमसाठी राहणारच होते, पण आता कोणाशी बोलून त्यांचं ताजं बोलणं काही काळ तरी मनात रेंगाळत ठेवायचं होतं. पण तसं काही झालं नाही. चाचांकडून लवकर निघालात, माझ्याजवळ येत एकटा म्हणाला. चाचांकडे आलेला माणूस चार दिवस राहतोच. मला राहायचं होतं, पण काही कामं आहेत त्यामुळे परतावं लागलं. कुठे जाणार आहात? त्याच्या विनाकारण केलेल्या चौकशीचा रागच आला. त्याच्याकडे कपाळावरच्या आठीसह पाहत म्हणालो, चाचांनीही असं काही विचारलं नाही मला. सॉरी सॉरी, तो दिलगिरीच्या स्वरात म्हणाला. चाचांची शिकवण आहे की कोणी काही सांगितलं तर ऐकायचं, पण आपणहून काही विचारायचं नाही. नवख्या माणसाला तर नाहीच नाही. ठीक आहे, जाऊ दे, मी म्हणत असतानाच तो माझ्यापासून लांब गेला. मी एस टीची वाट पाहत राहिलो. दहा पंधरा मिनिटात एस टी आली. रस्त्यावरचा धुरळा एवढा उडाला की एस टी त्यात क्षणभर दिसेनाशी झाली. एस टी जवळजवळ दोन एक फुटाच्या अंतरावर थांबली. आठ दहा लोक उतरले. स्टँडवरच्या आम्ही सात आठ लोक बसच्या दारात जमलो. आता मात्र मी एस टी कुठं जाणार आहे ते पाहून घेतलं. एस टीवर गावाची पाटी होती, पापारी. आश्चर्य वाटलं, गंमतही वाटली. हे कसलं गावाचं नाव? पापारी म्हणजे काय? कानडी भाषेमध्ये आदरार्थी बोलावण्यासाठी संबोधनानंतर री लावतात, म्हणजे अन्नारी, दादारी, काकारी, ताईरी वगैरे. तसा हा भाग काही कानडी मुलखातला नाही. मग पापारी काय आहे? काय असेल याचा अर्थ? विचार करता करता मनात म्हणालो, जाऊ दे, आता पापारी गावात गेल्यावरच विचारूया कोणाला तरी. बारा पंधरा लोकांना घेऊन एस टी निघाली. अधेमध्ये काही लोक उतरत होते, काही चढत होते, काही कॉलेजला जाणारे विद्यार्थीही चढत होते. एका स्टॉपवर चढलेला एक मुलगा माझ्या शेजारी येऊन बसला. मोठा स्मार्ट तरुण, रसरशीत, उत्साही चेहऱ्याचा तरुण आवरून सावरून मला धक्का बसणार नाही अशा बेताने बसला.
पाठीची सॅक त्याने मांडीवर घेतली. कॉलेजला जातोस? मी सहज चौकशी केली. तसा होय काका, तो उत्साहाने म्हणाला. खरं तर त्याला नुसतं होय असं म्हणता आलं असतं, पण काका म्हणून त्याने केवढी तरी आपुलकी दाखवली होती. त्यामुळे मला पुढे संभाषण वाढवायचा धीर आला. काय शिकतोस रे? त्याच्या काका म्हणण्याने मी मोकळा झालो होतो. बी कम्प्युटर करतोय, सेकंड इयरला आहे. कॉलेज एवढ्या लवकर असतं? माझी उत्सुकता. नाही, अकरा वाजता असतं. मग एवढ्या लवकर निघालायस? मी विनाकारण चौकशी केली. त्याचं काय आहे, तो माझ्याकडे पाहत म्हणाला, मी मराठी मीडियमचा विद्यार्थी. इंग्लिश समजतं पण बोलता येत नाही, म्हणून इंग्लिश स्पीकिंग क्लास जॉईन केला आहे. जगात तगून राहायचं तर इंग्रजीवर प्रभुत्व पाहिजे. खरं आहे तुझं, मी म्हणालो. जगाच्या पाठीवर आज कुठेही नोकरी करता येते आणि त्यासाठी इंग्रजीला पर्याय नाही. त्यानंतर एका लायब्ररीत जातो. मी काही न विचारताच तो म्हणाला. झाडलोट करणं, पुस्तकं व्यवस्थित लावणं, पाणी भरून ठेवणं वगैरे कामं करतो. त्याबदली मला हवं ते पुस्तक वाचायला मिळतं. सभासद न होता मी कुठलंही पुस्तक घेऊन घरी जाऊ शकतो. त्याचा मला आनंद वाटतो काका. त्याच्याकडे, त्याच्या उत्साहाकडे, त्याच्या साध्याच पण व्यवस्थित असल्या कपड्यांकडे बघून तो एवढा गरजू असेल असं वाटत नव्हतं. पण विचारणार कसं? माझा चेहरा वाचल्यासारखा तो म्हणाला, तुम्हाला प्रश्न पडला असेल काका की मी हे का करतो? घरची परिस्थिती बेताची असेल, पण इंजिनिअरिंग कॉलेजला याने ॲडमिशन कशी घेतली असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण तसं काही नाही. मी चांगल्या उच्च मध्यमवर्गीय घरातला आहे. माझा बाप डॉक्टर आहे, बऱ्यापैकी चांगला पैसा मिळवतो. माझी आई हाऊसवाईफ आहे. बहिणीचं लग्न धूमधडाक्यात करून दिलं आहे. चांगला बंगला आहे, दाराशी गाडी आहे. पण त्याचा चेहरा काळवंडला. दुःखाच्या वेदनेच्या सावलीत त्याचा उत्साह झाकोळला होता. त्याच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. चीड त्याला लपवता येत नव्हती. तुला अवघड वाटत असेल सांगायला तर नको सांगूस. नाही काका, माझं पुरतं बोलणं व्हायच्या आतच तो म्हणाला, यात अवघड काहीच नाही. उलट हे मी खूप लोकांना सांगत असतो, कारण कुठल्याही बापानं आपल्या मुलांशी असं वागू नये म्हणून सांगत असतो. तुम्ही कसे आहात, कोण कुठले आहात, तुम्ही तुमच्या मुलांशी कसे वागता मला काहीही माहीत नाही. कारण तुम्ही माझ्या बापासारखे वागत असाल तर तुम्ही बदलावं म्हणून.
मला आता त्याच्या ऐकण्याची उत्सुकता लागली होती. काय सांगणार असेल हा? कसे असतील याचे वडील? बाबा, पप्पा असं काही संबोधन न वापरता तो वडिलांचा उल्लेख बाप असा करत होता हे स्वीकारणं अवघड होत वाटत होतं. सांगू का? तुला बरं वाटत असेल सांगून तर बोल. माझे पप्पा. मला बरं वाटलं त्याच्या तोंडून पप्पा ऐकताना. स्वकर्तृत्वावर मोठे झाले आहेत. घरची परिस्थिती नसताना सुद्धा ते डॉक्टर झाले. खरं तर ही चांगली गोष्ट आहे. मुलांसमोरचा तो आदर्श आहे. पण मला त्यांचा अभिमान कधीच अभिमान वाटला नाही. ते कधीच माझे आयडॉल झाले नाही. उलट I I hate हिम. मला आवडत नाहीत ते. याचं कारण त्यांचा स्वभाव. त्यांना स्वतःचा भयंकर गर्व आहे. उठता बसता ते सारखे आपल्या कर्तृत्वाची टिमकी वाजवत राहतात. मला नाही आवडत ते. माझी आई इंग्लिश घेऊन एम ए झालेली, मोठी हुशार बाई, पण त्यांनी तिला प्राध्यापकी करू दिली नाही. वर पुन्हा सारखे ऐकवतात की एक दमडी मिळवण्याची अक्कल नसणाऱ्याने आपल्या मर्यादेत राहावं, जास्त अक्कल पाजळू नये. असं बोलतात काय आपल्या बायकोशी? मला तर सारखं हिनवत राहतात. काय तर म्हणे, आयतं पोटाला मिळतं, कुठे चटके नाहीत. दोन पैसे मिळवायला शिक म्हणजे कळेल. बापाच्या जीवावर शिकणारे खूप आहेत जगात. स्वतःच्या हिमतीवर शिकून दाखव. काका, खरं सांगतो, तो पुढं म्हणाला, दहावी नंतर मी त्यांचा एक पैसा घेतला नाही. बाहेर कामं करून शिक्षणाचा खर्च भागवत आलोय. सपाटून अभ्यास केला. पहिला क्रमांक कधी सोडला नाही मी. खरं तर घरात राहायचीच काय, घरात जेवायची सुद्धा इच्छा होत नाही मला. पण आईसाठी रोज घरी जायचो, जेवायचो. आताही आईसाठीच घरी राहिलोय. माझ्या मेरिटवर मला ॲडमिशन मिळाली. पुस्तकं लायब्ररीतून घेतो. कॉलेज संपल्यावर दोन मुलांचे म्हणजे दोन भावांचे प्रायव्हेट क्लास त्यांच्या घरी जाऊन घेतो. तिथं मला चांगले पैसे मिळतात. मी माझ्या जीवावर शिकतोय आणि मला त्याचा अभिमान आहे. खरं सांगतो काका, पप्पांचे आभारच मानायला हवेत, कारण त्यांच्यामुळेच मी त्यांच्यासारखं स्वकर्तृत्वावर शिकतोय. पण तरी वाईट मात्र जरूर वाटतं. माझं ठीक आहे, मला कष्टाचं आणि शिक्षणाचं मोल समजलं ते त्यांच्यामुळं. पण आईचं काय? तिच्यासाठी जीव तुटतो माझा. बायको असली म्हणून काय झालं? तिचा त्यांनी पावलो पावले अपमान का करावा हे मला आवडत नाही. पण काका, मला आतून भीती वाटते. तो क्षणभर काही बोलला नाही. मीच विचारलो मग, कसली भीती?
स्वतःची भीती. स्वकर्तृत्वावर शिकल्यामुळं मीही पप्पांसारखाच होईन का? उद्या माझ्या मुलांशी, बायकोशी असा पप्पांसारखाच वागेन का? माझ्यातही पप्पांसारखाच अहंकार तर दबा धरून बसणार नाही ना? नाही रे, मी त्याला समजावत म्हणालो, तू विचारी आहेस, तू असा वागणार नाहीस. ज्या चटक्यात तू होरपळतोयस ते चटके तुझ्या बायको पोरांना कधीच देणार नाहीस. मी तसाच प्रयत्न करेन. तो म्हणाला. रागवू नका काका, पण तुम्ही असं वागत नाही ना? किंवा तुमच्या आजूबाजूचे कुणी असं वागत असतील तर त्यांना सांगा माझ्याबद्दल. आपल्या मुलांची, बायकोंची असं वागू नका म्हणावं. तो बोलत होता आणि मी आतल्या आत कोसळत होतो. माझ्याच नजरेतून उतरत होतो. माझी नुसती घालमेल होत होती, कारण मीही घरात थोड्याफार फरकानं असंच वागत होतो. असंच म्हणण्यापेक्षा याच्यापेक्षा खालच्या पातळीवर जात होतो. बापरे, आतल्या आत हादरलो. काय करत होतो मी? बाप असल्याचा, पुरुष असल्याचा, नवरा असल्याचा टेंभा मिरवण्याची आणि बायको पोरांना खाली खेचण्याची एक संधी सोडत नव्हतो मी. किती फालतू गोष्टीवरून मुलांना बोलत होतो. मुलांचं काही चुकलं म्हणजे साधी गोष्ट जेवताना ताटाभोवती अन्न पडले की सरळ सरळ अक्कल काढत होतो मी. मूर्खा, एवढं साधं जेवता येत नाही, अक्कल नावाची चीज आहे की नाही? गाढव कुठला, एक की दोन. किती चिडत होतो मी, किती ओरडत होतो. एवढंच नाही, काही काही वेळा तर एवढं समजत नाही, अन्न खातोस की शेण खातोस? गु खायची लायकी आहे तुमची? चार घास मिळतात आयते, त्याची किंमत नाही तुम्हाला. बाप राब राब राबतो आणि तुम्ही, बापरे, काय वाटत असेल मुलांना? त्यांच्या मनात आपली काय किंमत असेल? बायकोशी तर अजिबात सरळ वागत नव्हतो आपण. बाहेरून आल्यावर चहा करू ना असं तिनं सहज विचारलं तर कर म्हणायला काय हरकत आहे? पण नाही, मी चिडून म्हणायचो, कर की, त्यात काय विचारायचं? तुला माहीत आहे करू का म्हटलेलं मला आवडत नाही तरी विचारतेस, मूर्ख कुठली. असं किती वेळा. बायको मग न विचारता चहाचा कप हातात द्यायला लागली. मग तरी समाधानी असावं, तर नाही. जेवायला बसलं तरी तेच, किती मीठ घातलेस भाजीत, साधा स्वयंपाक करता येत नाही म्हणून तोंड सुख घ्यायचं. कधी कधी तर तुझ्या आईबापाने काही शिकवलंच नाही म्हणायचो. त्यांनाच अक्कल नसल्यावर तुला कुठून शिकणार म्हणा.
तिलाही राग यायचाच. ती मग म्हणायची, काय बोलायचं ते मला बोला, त्यांना का मध्ये ओढता? तिच्या डोळ्यात पाणी पाहिलं की माझा पारा अजूनच चढायचा, म्हणजेच पोटच. तुला काढलंय ना त्यांनी, मूर्ख पोरगी गळ्यात मारली माझ्या. बायकोचा हुंदका आणि माझा कडेलोट. आता रडायला काय झालं तुला? बाप मेला का आई मेली? रडलं की झालं? जणू मी तुझ्यावर अन्यायच करतोय, तुला छळतोय. तू रडून मोकळी आणि मी गुन्हेगार. बाबा कधी कधी म्हणायचे, किती बोलतोस रे, तोंड आवर. तर माझं त्यांच्यावरच खेकस ना. तुम्ही गप्प बसा, आमचं आम्ही बघून घेतो. बाबा बिचारे गप्प बसायचे. कधी उपरती व्हायची, वाईट वाटायचं, पण मी स्वतःची समजूत घालून घ्यायचो. मनात म्हणायचो, मी तरी काय करणार, घरातल्यावरच रागावणार ना. बँकेतला राग, कामाचा ताण, त्यातून होणारी चिडचिड कुणावर काढणार? माणसानं कुठंतरी मोकळं व्हायला पाहिजे. बँकेतल्या कटकटी यांना काय माहीत? माझी अपेक्षा याने आपल्याला समजून घ्यावं. आपण चुकतोय हे कधी समजलंच नाही. पण आता या पोरानं चांगलीच अक्कल शिकवली. याचा बाप आपल्यासारखा वागतो, पण हा किती समंजस आहे. आपण असं का वागत नाही? कुणाचा तरी राग घरातल्या माणसावर काढणं हे किती मूर्खपणाचं आहे. आपल्या मुलांनीही हे बाहेर कुणाला सांगितलं असेल तर आपली काय लायकी हो राहिली? खूप अपराध्यासारखं वाटायला लागलं. आपला मुलगा आता मोठा झालाय, मिळवता झालाय. मुलगी अमेरिकेत रमली, पण त्यांच्या मनात हे सगळं असेलच ना. सून घरात आल्यानंतर मी सुनेसमोर असं काही फारसं बोलत नव्हतो. सुनेला पोरीसारखं मानत होतो, छान बोलत होतो तिच्याशी. पण आधीचं काय? पोरानं आपल्या बायकोला हे सांगितलंच असेल की. खूप अस्वस्थ वाटायला लागलं. वाटलं असंच परत फिरावं आणि सगळ्यांची क्षमा मागावी, विशेषतः बायकोची. आपली चूक कबूल करावी. ऑफिसमधला वैताग घरच्यावर काढून काय उपयोग? खरं तर तो एक बहाणा होता. खरं कारण हे आहे की ना आपण चांगला मुलगा आहे, ना चांगला नवरा आहे, ना चांगला बाप आहे. नाही, आता पुन्हा नाही. ही चूक सुधारायची. पुन्हा आयुष्यात असं कधीच वागायचं नाही. मी मलाच सांगितलं. खूप खूप बरं वाटलं. अगदी यातून समाधान वाटलं. समाधानानं भरून जाणं म्हणजे काय हे आयुष्यात पहिल्यांदा समजलं. समाधानात माझे डोळे मिटले गेले, जणू एक प्रकारची शुद्धी होत होती. काका, पापारी आलं, चला उतरा.
त्यानं हळूच माझ्या खांद्याला स्पर्श केला होता हे जाणवलं. तरीही मी दचकलो. तो काय म्हणाला याचा अंदाज घेऊन विचारलं, शेवटचा स्टॉप आला? होय, पापारी आलं, तो म्हणाला आणि सॅक खांद्याला अडकवून बसच्या मधल्या जागेतून लोकांच्या पाठोपाठ जायला लागला. मी त्याच्या पाठीमागून जायला लागलो. तो पुढे, मी मागे असतानाच कुणीतरी आमच्यामध्ये आलं, ज्याने माझे डोळे उघडले. त्याचं नाव तरी काय विचारावं म्हणून मी गडबडनं खाली उतरलो. त्याच्या मागे जात असतानाच आणखी काही लोक मध्ये आले. तो माझ्यापासून लांब गेला आणि त्याच्यापर्यंत पोहोचेपर्यंत तो एका टू व्हीलरच्या मागे बसून गेला सुद्धा. वाह देवा! मी तोंडातल्या तोंडात पुटपुटलो, हसलो. माझं मलाच आश्चर्य वाटलं. आपल्या तोंडात देवा कसं काय आलं? ध्यानी मनी नसताना आपण त्याला देवा हे नाव बहाल केलं होतं आणि ते उत्स्फूर्तपणे आलेलं होतं. मला घरच्यांची आठवण झाली. मन म्हणालं, अनंता आता जा घरी परत. तासाभराच्या प्रवासात त्या पोरानं जणू मला जगणं शिकवलं होतं जाणीवपूर्वक. खरंच घरी जावं का परत? मनात विचार आला. असंच परत घरी जावं आणि सगळ्यांशी गोड बोलावं. आयुष्यातल्या चुका त्यांच्यासमोर मान्य कराव्यात. पण दुसरं मन म्हणालं, आता पापारीत आलायस तसा थांब दिवसभर पुन्हा याच गावात, परत येण्यापेक्षा इथं राहून बघ. मीही मग ठरवलं इथेच राहावं, शक्य असेल तर मुक्काम करावा, मग सकाळी घरी जावं. आपली चूक आपल्या लक्षात आली तर झालं. मग घरी गेल्यावर माफी मागायची सगळ्यांची. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.